हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
दादा, परवा दिवशी phaltanमध्ये राजे गटाचा मेळावा झाला, तर त्या ह्याच्यामध्ये आपल्यावर बऱ्याच टीका करण्यात आल्या, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
आता रामराजे यांच्या म्हणण्यानुसार ते मला महत्त्व देत नाही, पण मग अख्खं सुरुवातपासून शेवटपर्यंत भाषण माझ्यावरच करतात. मला आश्चर्य वाटतं की एवढा मोठा माणूस, एवढा शिकलेला माणूस एवढ्या चुकीच्या पद्धतीने कसा बोलू शकतो.
दादा, ते
माझ्या विषयावर ते बोलले की माझ्या शिक्षणावर बोलले, पण मी कधीच बोलत नव्हतो. मला त्यांना सांगायचं मी डिप्लोमा पण केला आहे आणि तुम्ही ज्या कॉलेज म्हणजे संचालक आहात तिथंच माझं एस वायपर्यंत शिक्षण पूर्ण होऊन मी टी वायलाही ॲडमिशन तिथं घेतलेलं आहे. त्यामुळं मला शिक्षणाच्या विषयावर मला काय फार बोलायचं नाही, का मी म्हणतच नाही मी हुशार आहे, मी तज्ज्ञ आहे, मी काय रामराजेच या तालुक्यामधले हुशार नेते. आणि आम्ही या ठिकाणी रामराजेंना जेवढं या ठिकाणी नॉलेज आहे आणि जेवढा विकास कामं रामराजेंनी अख्ख्या महाराष्ट्रातली धरणं रामराजेंनी बांधली आणि त्यांच्याच कृपेने महाराष्ट्राची त्यावेळेस मनोहर जोशींचं सरकार चाललं. ते कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष नसून त्या काळातले रामराजे मुख्यमंत्री होते असं रामराजेंना म्हणायचे. मला त्याच्यामध्ये दु दुमत व्यक्त करायचं काय कारण नाही. ताकदीने मी का मोठ्या ताकदीने आरडाओरडा करून ते सांगतात की मी हे केलं, मी ते केलं, खासदार असे आहेत, खासदारांचे कर्तृत्व काय नाही आहे, खासदार असं करतात तसं करतात, जे काय त्यांना शिव्या द्यायच्या असतील. फक्त रामराजे तुमच्या तब्येतीची मला काळजी आहे, तुम्ही मला शिव्या द्यायचा कार्यक्रम घ्या, पण शिव्या द्यायला पुढच्या अजून अजून बरेच वर्ष आपल्याला शिव्या देण्यासाठी शिल्लक आहेत, त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी घेऊन आपण मला शिव्या देण्याचे कार्यक्रम घ्यावे. आणि त्याचबरोबर phaltanमधले जे उद्या जिल्हा न्यायालयाचा कार्यक्रम होणार आहे याच्यासाठी सुद्धा आपण अगत्याने यावे. मी नीरा देवघरच्या कार्यक्रमाला निमंत्रण दिलं नाही असं म्हणतात, मी निमंत्रण पत्रिकेत मुद्दामून रामराजेंचं नाव कसल्याही परिस्थितीत आलं पाहिजे आणि त्यांच्या डोळ्यांनी नीरा देवघरचं पाणी phaltanमध्ये आलेलं पाहिजे अशी माझी इच्छा होती आणि मी ते जाणीवपूर्वक रामराजेंचं नाव त्या ठिकाणी टाकण्यासाठी मी सांगितलं. उद्याचं निमंत्रण आत्ताच जिल्हा न्यायालयाचं उद्घाटनाचं निमंत्रण हे phaltanचा नागरिक म्हणून मी देतोय. आता उद्या जिल्हा न्यायालयाचे श्रेय त्यांना घ्यायचं असल्यास मला रामराजेंना त्याबद्दल मला काय म्हणायचं नाही.
त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्या सत्ता राहाव्यात अशी जरी त्यांची इच्छा असली की त्यांचा एक भाऊ सभापती, एक भाऊ मार्केट कमिटीचा चेअरमन, वहिनी एकीकडं, मुलं आणखी सभापती, एक भाऊ जिल्हा परिषद आणि त्याच भावाला लोकसभा करायची इच्छा असल्यास यावरही मला काय बोलायचं नाही. आपण अत्यंत धोरणात्मकरित्या माझी बदनामी शक्य होईल तेवढ्या ताकदीने करताय. मला तुम्ही करत असलेल्या रोज बदनामीमुळं माझा नावाचा उजागर होतोय, तेवढा जर त्यांनी परमेश्वराच्या नावाचा उजागर केला तर निश्चितपणे त्यांना भविष्यात परमेश्वराचा आशीर्वाद प्राप्त होईल. कारण दिवसभरामध्ये त्यांचा सकारात्मक विचार हा क्षीण झालेला आहे आणि सकारात्मक विषय क्षीण होऊन केवळ आणि केवळ फक्त खासदारांना टार्गेट करणे, खासदारांना शिव्या देणे हा एकमेव उपक्रम त्यांच्याकडं राहिलेला आहे. मला त्यांना ज्येष्ठ आहेत, त्यांना सल्ला द्यायचा आहे, तुम्ही निश्चितपणे शिव्या मला द्या, मी ते फुलं म्हणून तुमच्या शिव्या स्वीकारायच्या, कारण मला या तालुक्याने जबाबदारी माझ्यावर दिली आहे आणि कुणी किती शिव्या घातल्या, कुणी काय केलं तर मला मला मी जी जबाबदारी मला खासदार म्हणून मला मिळाली, मग भले तुमच्या आमदारांची कामं केली असतील, phaltan शहरामध्ये शेकडो कोटी रुपयाचे आपण रस्ते मंजूर करतोय, त्यातल्या काही रस्त्यांचं आता भूमिपूजन आज आपण घेतोय. तालुक्यामध्ये आपण शेकडो कोटी रुपयाचे रस्ते असेल, एम I D C सारखा प्रकल्प असेल, रेल्वेसारखा प्रकल्प असेल, आपली शिव्या आपल्या शिव्या ही निश्चितपणे माझी ऊर्जा आहे आणि आपण जेवढ्या शिव्या मला देताल त्याची मा-, मी तेवढ्याच ऊर्जेने अधिक वेगाने काम करण्यासाठी, सकारात्मक काम करण्यासाठी मी मला स्वतःला झोपणार आहे. आपण या तालुक्याचे एक मोठी स्थानं या तालुक्यामध्ये आपण मिळा भोगलेली आहेत. फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपण जो काय बोरीचा बार भरवताय याच्यामुळे तालुक्याची इज्जत कुठं बाहेर जास्त खराब होता कामा नये. आणि जर तुम्हाला शिव्या द्यायच्या असतील मला तर मला बोलवा आणि एकदा काय शिव्या द्यायच्या दिवसभर द्या, मी तुमच्या शेजारी बसून राहतो. रामराजे जे काय शिव्या देतील ते फुलं म्हणून स्वीकारतो, जे काय म्हणायचे त्यांना ते स्वीकारतो. अजून त्यांच्या कुटुंबाला माझं काय बरं वाईट करायचं असेल तर तेही तालुक्याच्या हितासाठी मला मान्य आहे. फक्त त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी, तालुक्याच्या इज्जतीची काळजी घ्यावी आणि तालुक्याची इज्जत बाहेर खराब व्हायला नको याची दक्षता मी खूप मोठ्या प्रमाणावर घेत आहे. रोज मी त्याची काळजी घेतो की मला पत्रकार त्यांच्याविषयी विचारतात. आता एक बोट माझ्याकडे केलं, चार बोटं त्यांच्याकडे वळतात, पण स्वाभाविक आहे ते आपल्या तालुक्यातले नेते आहेत. आपल्या तालुक्यामध्ये बदनामीचं उत्तर मी देऊ शकतो, त्या भाषेत देऊ शकतो.
पण आता एक आपण रामराजेंचं वय आणि सगळ्या गोष्टीचं बघता मीच मना अर्थाने विचार, खऱ्या अर्थाने सकाळपासून विचार करतोय की आता या माणसाला आपण याच्यापेक्षा जास्त काय बोलणार आहे, लोक मला चुकीचं ठरवतील. त्याच्यापेक्षा रामराजेंना माझं सांगणं आहे की आपण कुठेही फोन करा, मी तिथे येतो, नम्रपणे येतो. या तालुक्याच्यासाठी ज्या आपण मला शिव्या द्यायचा कार्यक्रम घेताल, आपण सांगाल त्या क्षणी मी मोठ्या आनंदाने तुमच्या शि शिव्या मी स्वीकारणार आहे आणि आपण त्या माझ्यासमोर मला द्याव्यात. आणि हा जो काय तालुक्याची इज्जत फक्त बाहेर घालवू नये, कारण आप शेवटी तुमच्याबद्दल लोक काय म्हणतात तेव्हा तालुक्याकडेही बोटं दाखवली जातात. माझं माझ्याकडनं काय चुकत असेल, मग मला काय अज्ञान असेल, मला काय कळत नसेल, माझं शिक्षणाची अडचण असेल, आणि आपण निश्चितपणे मला त्याचा बोध द्यावा आणि आपल्याकडनंही मी ज्ञान घेण्यासाठी माझी इच्छा आहे, तर आपण मला एका ठिकाणी कुठेतरी बोलवावं अशी नम्र विनंती मी या मीडियाच्याद्वारे आपल्याला या ठिकाणी करत आहे.
पर
एवढंच मला आज सगळ्या गोष्टीचं उत्तर देतो.
परवा दिवशी त्यांनी असं सांगितलंय की काही झालं तरी संजीवराजेच माढा लोकसभा लढवणार आणि जर त्यांना बायचान्स तिकीट नाही मिळालं तर खासदारांना बी काही झालं तरी तिकीटच मिळवून देणार नाही, मग काही होऊ दे असं ते म्हणाले.
राम, मी आत्ताच सांगितलं, रामराजे सर्व शक्तिमान नेते आहेत आणि त्यांच्या वक्तव्याला कुठं चॅलेंज करत बसताय. मला त्याने त्यांच्या शिव्या आणि त्यांचं चॅलेंज माझ्या दृष्टीने ऊर्जा असते. असं ते मागे एकदा म्हणाले होते की बाबा साखर कारखाना उभा राहिला तर आठवं आश्चर्य होईल, एम I D C मंजूर केली तर आठवं आश्चर्य होईल, हे खासदार झाले तर आठवं आश्चर्य होईल. नम्रपणे मी ते स्वीकारतो आणि phaltanची जनता ते पार पाडते. आणि रामराजांचं आव्हान हे माझ्या दृष्टीने phaltanची जनता, रामराजांनी दिलेलं आव्हान मी पूर्ण करत नाही, phaltanची जनता पूर्ण phaltanची जनता पूर्ण करून देते मला. मग मला सांगा, रामराजांनी आव्हान देणं माझ्या फायद्याचं आहे का नुकसानीचं आहे? फायद्याचं आहे. त्यामुळे रामराजांनी अनेक आव्हानं अशी दिली पाहिजेत आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी नम्रपणे स्वीकारली पाहिजेत.
दादा, दुसरं म्हणजे स्वराज डेअरी शरद पवारने वाचवली अशी टिप्पणी केली आहे महाराष्ट्र.
दादा,
मी कालच त्या विषयावर बोललोय.
हो दादा, राज्यस्तरावर तुमची माहिती आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की संक्रांतीला आम्ही सगळ्यांनी ते मिटवलं होतं आणि बाहेर आल्यानंतर तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार होतं. हे वातावरण होऊ नये, माहिती तालुक्यामध्ये जी माहिती आहे.
आता हे वातावरण होऊ नये म्हणूनच मी सांगितलं की जे काय जोडे मारा कार्यक्रम असेल ते मला मी कुठेही घ्यायला तयार आहे, स्वीकारायला तयार आहे. रामराजे जे मला शिव्या घालणार आहेत ते स्वीकारायला तयार आहे आणि रामराजांनी ज्या शिव्या घातल्या ते कुणालाही सांगणार नाही, मी एकटा फक्त गिळायला तयार आहे. रामराजे जे मला उद्या पाण्यात विष जरी दिलं तरी या त्याचं अमृत म्हणून घ्यायला तयार आहे. आता आणखीन काय सांगायचं मी, त्यांचा सगळा राग, त्यांची काढायलाही तयार आहे. याच्यापेक्षा काय सांगणार आहे आता? मग त्यांना इथनं पुढच्या प्रत्येक कार्यक्रमाचं निमंत्रण, मोदीजींच्या कार्यक्रमाचं निमंत्रण सुद्धा जाहीरच देतो. त्यांनी आपण त्या कार्यक्रमाला यावं. मी निश्चितपणे एवढी काळजी घेईल की तुमचा चांग सर्वात चांगला सन्मान त्या ठिकाणी ठेवला जाईल. आपण नीरा देवघरच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मी उठून आपल्याला आपण बसावं अशी विनंती केली होती. माझ्या दृष्टीने मी माझी नम्रता सोडायला माझ मी तयार नाही, अजूनसुद्धा नाही आणि इच्छाही नाही. मला रामराजे या तालुक्यापुरते फक्त बोलतात, बाहेरच्या अजून सहा तालुक्याचा मी खासदार, नऊ विधानसभा मतदारसंघ, आणि मी कदाचित त्यांच्या वक्तव्याला उत्तर देत बसणं हे माझ्या दृष्टीने आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनेही चांगलं नाही. माढा लोकसभा साडेतीनशे किलोमीटरचा मतदारसंघ, वीस लाखापेक्षा जास्त मतदार, आणि मग रामराजेंच्या बाकी वक्तव्याला उत्तर देणं, एकाच व्यक्तीभोवती केंद्रित होणं हेही बरोबर नाही.
दादा, महायुतीचं माढा लोकसभा मतदारसंघाचं तिकीट जर संजीव राजेंना मिळालं तर आपली भूमिका काय असणार?
महायुतीचं
माढा लोकसभेचं तिकीट जर संजीव राजेंना मिळालं तर आपली भूमिका काय असणार?
हां आता महायुतीचं तिकीट रामराजेंनी द्यावं त्यांना. यापूर्वीच खरं तर रामराजेंचे जावई दोन तीन वेळा आमदार झाले आणि मी तर असा मला ऐकू ऐकायला आलं की लोक त्या काळामध्ये लोकांनी संजीव राजे गटाची अशी इच्छा होती की संजीव राजेंनी आमदार व्हावं. रामराजे ज्येष्ठ बुद्धिमान असल्यामुळं ते त्यावेळेस आमदार झाले. आता संजीव राजेंना जर काय या तालुक्यामध्ये मिळत असलं तर मला विरोध करायचे काय कारण?
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.